भारतीय लष्करानं सव्वीस डिसेंबर रोजी लडाखमधील पँगाँग तलावाच्या काठावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य अशा पुतळ्याचे अनावरण केले, परंतु याला लडाखमधील स्थानिक लोकांनी विरोध केला आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरणावरून तेथे नवीन वाद निर्माण झालाय. मग तिथं नेमकं काय घडतंय, तेथील स्थानिक लोक याला का विरोध करत आहेत, याची माहिती आपण घेऊयातच. सोबतच पँगाँग तलावाच्या काठावर छत्रपतींच्या पुतळ्यांचं अनावरण करणं का आवश्यक होतं, याचीच माहिती आपण सोप्या भाषेत आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील, तुम्ही पाहताय Ritam Marathi. सुरुवातीला आपण नेमका हा वाद काय आहे ते समजावून घेऊयात. भारतीय लष्करानं पँगाँग त्सोच्या काठावर म्हणजे सुमारे चौदा हजार तीनशे फूट उंचीवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण केलं आहे. अनावरण झाल्यानंतर दोन दिवसांनी म्हणजेच अठ्ठावीस डिसेंबरला भारतीय लष्कराकडून पुतळ्याचे उद्घाटन झाल्याची घोषणा करण्यात आली. यावेळी भारतीय लष्कराकडून असंही सांगण्यात आलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा शौर्य, दूरदृष्टी आणि अटळ न्यायाचे प्रतीक आहे. मात्र भारतीय लष्करानं घोषणा करताच लडाखमधील स्थानिक लोकांनी त्यावरती आक्षेप घेतला. लडाखमधील चुशुल काउन्सिलर कोंचोक स्टॅनजिन यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा स्थापन करण्याबाबत तेथील स्थानिक लोकांशी सल्लामसलत न केल्यामुळे नाराजी व्यक्त केली आहे. समाज माध्यमांवर पोस्ट करत कोंचोक स्टॅनजिन यांनी म्हटले की स्थानिक रहिवासी म्हणून मला पँगाँग येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याबद्दल चिंता व्यक्त करणं गरजेचं आहे. हे स्थानिक सल्लामसलत न करता लादण्यात आलं आहे. मी आजच्या अद्वितीय पर्यावरण आणि वन्यजीवांशी या घटनेला जोडतो. आपल्या समाजाचे आणि निसर्गाचे खरोखर प्रतिबिंब व आदर करणाऱ्या प्रकल्पांना प्राधान्य देऊयात. अर्थातच त्यांनी यातून तेथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारायला नको होता, तेथे लडाखशी संबंधित असलेल्या ऐतिहासिक व्यक्तींचा पुतळा असायला हवा होता असं मत व्यक्त केलंय. तसेच लडाखचे स्थानिक नेते सज्जाद कारगिल यांनीही असं म्हटलंय की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर करतो, मात्र लडाखमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे सांस्कृतिक आणि ऐतिहासिक महत्त्व नाही. स्थानिकांशी चर्चा न करता असा पुतळा उभारणं चुकीचं आहे. पुढे त्यांनी असंही सुचवलं आहे की शिवाजी महाराजांपेक्षा सुलतान चो किंवा अली शेरखान आंचन किंवा सिंगे नामग्याल यांसारख्या ऐतिहासिक व्यक्तींचे पुतळे उभारणे योग्य आहे असंही त्यांनी म्हटलंय. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरून लडाखमध्ये एका नव्या वादाला तोंड फुटलंय.
मुळात लडाखमधील स्थानिक लोकांनी छत्रपतींच्या पुतळ्याला विरोध करण्यात फार तथ्य वाटत नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा तेथील स्थानिक आणि ऐतिहासिक दृष्टिकोनातून बसवण्यातच आलेला नाही. कारण जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आला आहे तो पँगाँग त्सो तलाव भारत चीन सीमेवरील एक वादग्रस्त प्रदेश आहे. भारत आणि चीन या तलावाच्या काही भागावर आपला दावा करतात, त्यामुळे येथे नेहमीच तणावपूर्ण वातावरण असतं. भौगोलिकदृष्ट्या हा तलाव पूर्व लडाखमध्ये एका उच्च उंचीवरील तलाव म्हणून ओळखला जातो, म्हणून येथून आसपासच्या प्रदेशावर नजर ठेवणं शक्य आहे. त्यामुळे रणनीतिकदृष्ट्या सुद्धा भारतासाठी हा तलाव महत्त्वाचा आहे. साधारणपणे दोन हजार वीस मध्ये गलवान खोऱ्यात भारत आणि चीन यांच्या सैनिकांमध्ये झालेल्या संघर्षानंतर पँगाँग त्सो तलावाचा प्रश्न दिवसेंदिवस संवेदनशील विषय बनत चाललाय. त्यातच हा पुतळा भारतीय लष्करानं अशा स्थितीत उभारला आहे ज्यावेळी भारत भारत आणि चीनशी संबंधित लाईन ऑफ ॲक्च्युअल कंट्रोलवर आपले स्थान अधिक मजबूत आणि व्यापक बनवण्याची योजना आखतोय. त्यामुळे छत्रपतींचा हा पुतळा भारतीय लष्कराच्या बदललेल्या रणनीतीचे आणि सामर्थ्याचे प्रतीक आहे. त्यामुळे हा पुतळा संपूर्ण भारताच्या सामरिक आणि सांस्कृतिक सामर्थ्याची आठवण करून देण्याच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराज हे भारताच्या इतिहासातील एक असे नाव आहे ज्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करून आपल्या शौर्याची छाप उमटवली. त्यांच्या प्रत्येक कृतीत, प्रत्येक लढाईत त्यांचा धैर्य आणि पराक्रम दिसून येतो. त्यांचे शौर्य अनेकांसाठी प्रेरणादायी आहे. त्यामुळे भारतीय लष्कराने शौर्य, दूरदृष्टी आणि अटळ न्यायाचे प्रतीक म्हणून चीन भारताच्या संघर्षात शिवाजी महाराजांचा पुतळा स्थापन करण्याचा निर्णय योग्यच मानला जातोय. त्यामुळे तेथील स्थानिक लोकांनी हे समजून घ्यायला हवं की हा पुतळा भारत चीनच्या अत्यंत आव्हानात्मक भागात उभारणे म्हणजे संपूर्ण भारताचे सामर्थ्य दर्शविण्यासारखे आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ऋतम मराठीला आता सबस्क्राईब करा.